डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हॅकिंग न्यूज. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात मे दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मतदानासाठी ई व्ही एम मशीन आल्यापासून त्यावरती हॅकिंगचे आरोप होत आहेत. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हॅकिंग न्यूज. पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे. पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे, तरीही फक्त ई व्ही एम वरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. तरीही फक्त ई व्ही एम वरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. हॅकिंगचे जुनेच खापर आहे. पुन्हा एकदा पहिलं कडू, पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे. पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे, तरीही फक्त ई व्ही एम वरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. तरीही फक्त ई व्ही एम वरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. हॅकिंगचे जुनेच खापर आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडं, मतदारांच्या तोंडात कोंबलेले, मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूंचे पॅक आहेत. मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूचे पॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं, कोण हॅक केलं जातंय हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं आणि शेवटचं कडवं, मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूचे पॅक आहेत. मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूंचे पॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र हॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र हॅक आहेत. पण मतदार मात्र हॅक आहेत. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका अर्थात हॅकिंग न्यूज.
पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे. पैसा आणि दारूचा इथे खूप मोठा वापर आहे. ही फक्त ईव्हीएमवरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. तरीही फक्त ईव्हीएमवरच हॅकिंगचे जुनेच खापर आहे. हॅकिंगचे जुनेच खापर आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडं, मतदारांच्या तोंडात कोंबलेले. मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूचे पॅक आहेत. मतदारांच्या तोंडात कोंबलेले नोटा आणि दारूचे पॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. ईव्हीएमचे ठाऊक नाही पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. पण मतदार मात्र इथे हॅक आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हॅकिंग न्यूज.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.